नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. फोटोंची चाळत तशीच कॉटवर ठेवून सोनाली कॉटवर आडवी झाली. त्या दुसऱ्या घराचा चटका सर्वांनाच बसला होता. काहींना प्रत्यक्षपणे तिच्यासारखा, तर काहींना अप्रत्यक्षपणे. प्रत्येकाची प्रतिक्रिया त्याच्या त्याच्या स्वभावानुसार झाली होती. दादा, वहिनी, मामी यांनी वाडीवरचा मुक्काम बंद केला होता. आई, बाबा, रघुमामा आवश्यक तेव्हा तिथे जात होते, वेळ आली तर राहतही होते. आणि आजी रखमा त्या तिथे सतत वस्तीला होत्या. उलट बाहेर कुठेच वस्तीला जात नसत. त्यांना माहीत नव्हतं का? अर्थात माहीत होतं. भीतीची सुद्धा सवय होते. रखमा म्हणाली होती. त्यांच्या धैर्याचं कौतुक करायचं की त्यांच्या अडाणीपणाला हसायचं? आणि आता तिची प्रतिक्रिया काय होणार होती? दादा, वहिनी, मामी यांच्यासारखी ती वाडीपासून दूर राहणार होती की बाबा, आई, मामा यांच्यासारखी तिथे राहायला जाणार होती? सोनाली स्वतःशी प्रामाणिक होती. भीतीने आपली घाबरगुंडी उडाली आहे हे सत्य स्वीकारायला तिला संकोच वाटत नव्हता. पण आता बाकीच्यांनाही ते फोटो दाखवावे लागणार होते. खिडकीतून आत पाहत असताना ते दार सावकाश बंद होताना तिला दिसलं होतं. पण तो एक वैयक्तिक अनुभव होता. त्याला पुरावा काहीही नव्हता, फक्त तिचेच शब्द. पण आता पुरावा समोर आला होता. रघुमामा 2-2:15च्या सुमारास तिच्या खोलीत आला. तेव्हा खरं तर ती त्याची वाट पाहतच बसली होती. तिला खाटेवर जागीच पाहून रघुमामा म्हणाला, काय झाली का झोप? मी झोपलेच नाही, पण विश्रांती तर मिळाली ना. मामा इकडे ये, तुला काहीतरी दाखवायचंय. तिचा आवाज एकदम गंभीर झाला होता, लक्षात येण्यासारखा. का, काय आहे? हे पहा. तिने ते तीनही फोटो त्याच्यासमोर धरले. आधी त्याने नुसती वरवरची नजर टाकली. अरे, हे तर वाडीवरचं दुसरं घर.
तो म्हणाला आणि मग एकदम तो अगदी स्तब्ध झाला. अगदी अगदी स्तब्ध. सोने, केव्हा घेतलेस हे फोटो? परवा संध्याकाळी आपण वाडीवर पोचल्यावर घेतले. माझ्या खोलीच्या खिडकीतून घेतले. पण मामा, मी फोटो घेतले होते तेव्हा त्या छपरावर काहीही नव्हतं. असं काही दिसलं असतं तर मी गप्प बसले असते का? ओरडून सगळ्यांना हाका नसत्या मारल्या. आणि हा दुसरा खिडकीतून घेतलेला काल सकाळी, आणि तेव्हा ही खोली रिकामीच होती. आणि मग ती उठून बसत म्हणाली, मामा, हा काय प्रकार आहे? सोने, त्या फोटोतली मुलगी मला माहीत आहे. मी तिला माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. म्हणतोस काय मामा? पण आता नाही, एवढ्यात नाही, पूर्वी, खूप खूप पूर्वी. ते फोटो कॉटवर ठेवत रघुमामा शेजारच्या खुर्चीत बसला. सोने, ती मधी आहे, मधुरा, रखमाची मुलगी. मामा? हो, ती रखमा वाडीवर आली तेव्हा बालविधवा होती. गोविंदाच्या वडिलांनी तिला ठेवून घेतली, कामावर ठेवली. मग 2-3 वर्षांनी तिचा वाडीवरच्याच एका नोकराशी विवाह करून दिला. त्या लग्नातून तिला ही मधुरा झाली. पण तिचं नशीबच खडतर. तो दुसरा नवराही व्यसनी निघाला. शिवीगाळ काय, मारपीट काय, काही विचारू नकोस. आणि शेवटी वाडीवरचे काही पैसे, काही दागिने घेऊन तो पळून गेला. त्यानंतर त्याचा पत्ताच नाही. या रखमाला मारून मारून धाक दाखवून त्याने तिच्याकडून पैसे कोठे ठेवतात, दागिने कुठे ठेवतात ही माहिती काढून घेतली. मग हाती जे काही लागलं ते घेऊन झाला पसार. पण ही मधुरा, सांगतो ना, तीही एक ट्रॅजेडीच आहे बघ. मी आणि गोविंदा बरोबरचेच. ही मधुरा आमच्यापेक्षा वर्ष 1.5 वर्षानेच लहान असेल. तशी वाडीवर एकटीच होती, पण तिची ती खेळत असायची एकटीच, कुणाच्या अध्यात न मध्यात. काही नाही. एके दिवशी रघुमामा गप्प बसला. एके दिवशी काय, सांग ना मामा. ही मधुरा गायब झाली. सगळीकडे शोध घेतला. सकाळची ती समुद्रावर जायची, पण अगदी सांभाळून यायची. पाण्यात गेली तरी घोटाभर पाण्याच्या पुढे जाणार नाही. किती शोधलं, तिचा पत्ताच लागला नाही. आणि मग रघुमामा अगदी हलक्या आवाजात म्हणाला, सोने, ती त्या दुसऱ्या घरात गेली असली पाहिजे. पण ते घर बंद होतं ना, दारं खिडक्या सगळं बंद होतं ना? होतं ना, बंद होतं. आता नको, पुन्हा केव्हा तरी सगळं सांगेन. पण ही फोटोत 8-9 वर्षांची दिसते. हो, ती नाहीशी झाली तेव्हा त्याच वयाची होती. त्या शब्दांचा अर्थ सोनालीच्या लक्षात यायला जरा वेळ जावा लागला.
म्हणजे त्याच वयाची असताना ती ती मधुरा? हो, त्याच वयाची असताना. म्हणून अजून तशीच दिसतेय तर. हो, तिच्यात आता बदल व्हायचा नाही. मामा, तुला आजवर कधी काहीच दिसलं नव्हतं? नाही, कधीही नाही. रघुमामा आणखी काहीतरी बोलणार होता, पण तो काहीच बोलला नाही. मग विषय बदलत तो म्हणाला, सोने, आता तुला काही काही गोष्टी दिसल्या आहेत, काही काही समजल्या आहेत. या उपरही तू वाडीवर येणार आहेस का? आजीला, रखमाला, बाबांना, आईला, तुला सर्वांनाच तिथे असले काही काही प्रकार होत असतात याची इतकी वर्ष कल्पना आहे ना? हो, तरीही तुम्ही जाताच आहात ना वाडीवर? आता माझी बहीण तिथे आहे म्हटल्यावर न जाऊन कसं चालेल? आणि गोविंदा माझा अतिशय प्रिय, अगदी जवळचा मित्र आहे. गेली 50 वर्षे आम्ही एकमेकांच्या अगदी निकट सहवासात आहोत. वाडीवर मला परकं असं कधीच वाटलं नाही. मग त्याची आई तिथे एकटीच असते. चौकशीला जायलाच हवं, नाही का? मामाची ही साधी इमानदारी तिच्या काळजाला स्पर्श करून गेली. मामा, अर्थात हेही आहे, मला काही धोका असण्याची जराशी जरी शक्यता असती तरी आईबाबांनी मला वाडीवर नेलंच नसतं, नाही का? पण मग तीच जरा वेळाने म्हणाली, पण इतके दिवस का नाही नेलं? आता लहानपण गेलं, नाचायचे, बागडायचे, कैऱ्या बोरं खायचे दिवस गेले. त्या लहान वयात तिथे नेलं असतं तर मजा नसती का आली? तुझ्या आजीचीच खास आज्ञा होती, लहान मुलांना वाडीवर आणायचं नाही. पण तुम्ही दोघं जातच होतात. आता गोविंदाचं ते घरच, तो दुसरीकडे कुठे जाणार? मग त्याच्याबरोबर मीही. मामा, एक गोष्ट उघड आहे, तू मला अर्धवट अर्धवटच सांगतोयस. कदाचित जाऊन दे, मी तुझ्याबरोबर येणार आहे. आई, बाबा, रखमा तिघांना हे फोटो दाखवणार आहे. त्या उपर बाबा म्हणाले की तू वाडीवर राहू नकोस तर मी सरळ पुण्याला जाईन. रघुमामा तिच्याकडे पाहून जरासा हसत म्हणाला, सोने, मनातनं माझी हीच इच्छा होती, तू घाबरून मागे सरू नयेस असंच वाटत होतं. ठीक आहे, 4ला चहा झाला की आपण निघूया. मामा मामीला यातलं काही सांगितलं आहेस? काही कल्पना आहे का? तिची तिथे राहायची इच्छा नसते आणि मीही तिला आग्रह करीत नाही. रघुमामाने गावात बरीच खरेदी केली होती. हलक्या वस्तू त्याने बरोबर घरी आणल्या होत्या. ज्या जड जड होत्या त्या गावातून जाताना दुकानांपाशी जीप थांबवून मागे भरून घेतल्या. हम रस्त्याला लागल्यावर मग गाडीचा वेग वाढला, पण रहदारी भरपूर होती. ते जेव्हा वाडीच्या फाट्यावर वळले तेव्हाच आसपासची वाहनांची भर भर थांबली.
दोनच दिवसांपूर्वी संध्याकाळच्या जवळजवळ याच वेळी सोनाली प्रथम या रस्त्याने आली होती. तेव्हा मनात फक्त एक कुतूहल होतं आणि एकाकी आड रस्ता पाहून इथे करमणार नाही अशी मनाची शंका होती. पण केवळ दोनच दिवसात परिस्थितीत केवढा बदल झाला होता. ती आता केवळ तटस्थ निरीक्षक राहिली नव्हती. वाडीवरच्या चांगल्या वाईट, विश्वसनीय अविश्वसनीय, शक्य अशक्य सर्व घटनांमध्ये ती प्रत्यक्ष व्यक्तिगतरित्या गोवली गेली होती. भरती अजून मधल्या वाटेपर्यंत पोहोचली नव्हती. रेतीचा रस्ता खुला होता. इमारतीपाशी जीप थांबली तेव्हा वरांड्यात आई बाबा हजर होते. जीपचा आवाज ऐकून रखमाही बाहेर आली. न सांगता तिने जीपच्या मागच्या भागात ठेवलेलं सामान उतरवून घेतलं आणि मग एक एक करीत ती सामान घरात घेऊन गेली. सोनाली वरांड्याच्या खांबाचा आधार घेऊन पायातले सँडल काढत होती आणि आपोआपच तिची नजर समोर गेली. ती त्या दुसऱ्या घरावरच पडली. सेकंदभर तिच्या हाताच्या हालचाली थांबल्या, पण पुन्हा सुरू झाल्या. तिच्या हालचालीतला हा खंड कुणाच्या ध्यानातही आला नाही. चहा घेणार आहात का? का एकदम जेवायला बसणार आहात? आईने विचारलं. चहा, सोनाली पटदिशी म्हणाली. रघु, तुला? आईने मामाला विचारलं. गोविंदा घेणार आहे का? मग दे अर्धा कप, रघुमामा म्हणाला. बाबा आणि रघुमामा बोलत बोलत आत गेले आणि सोनाली तिथेच झोपाळ्यावर बसली. दुसऱ्या घराचा विषय केव्हा, कुणाशी आणि कसा काढायचा याचा ती विचार करीत होती. दुसऱ्या घरासंबंधात सर्वात जास्त माहिती आणि कल्पना असणारी ती रखमाच, कारण आजीबरोबर इतकी वर्ष ती वाडीवर राहत होती. पण मधुरा, तिची मुलगी, त्या मधुरा संबंधात तिला काही कल्पना होती का? त्या फोटोचा तिच्यावर काय परिणाम होईल? कितीतरी दशकांपूर्वी घडलेली ती शोकांतिका, ते दुःख, ती वेदना अजून तिच्या काळजात असेल का? आता सोनियाला समजलं, आपली पुस्तकी ज्ञान खूप आहे, पण जगाचा, संसाराचा अनुभव मात्र नाही. 5-7 मिनिटांमध्ये रखमा चहाची कपबशी घेऊन बाहेर सोप्यात आली. तिच्या हातातून कप घेता घेता सोनालीने विचारलं, बाबा, रघुमामा, त्यांचा चहा? ते स्वयंपाकघरातच घेत आहेत. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं काम झालं का?
घरातल्या गोष्टींबद्दलची सोनालीची चौकशी रखमाला नवल वाटलं असलं पाहिजे. मामींनी खांडव्या, वड्या आणि फणसाच्या पोळ्या पाठवलेत. फणसाच्या पोळ्या म्हणजे तुम्ही पुण्या मुंबईकडे गुळाच्या, पुरणाच्या, साजाच्या करताना तसल्या. आत फणसाचं सारण घालून केलेल्या. मामी फार सुगरण आहेत. भात, वरण सकाळचंच आहे तेव्हा रात्रीचा स्वयंपाक काहीच नाही. रखमा, जरा बस माझ्या शेजारी, सोनाली म्हणाली. रखमा हसत म्हणाली, सोनाली, स्वयंपाक नाही पण इतर कामं असतातच की. रखमा, बस, मला तुला काहीतरी सांगायचंय. बस म्हणते ना. शेवटी रखमा झोपाळ्याच्या कडेशी साखळी हातात धरून उभी राहिली. रखमा आल्याच्या रात्रीच वरच्या माझ्या खोलीतून मी त्या दुसऱ्या घराचे फोटो घेतले आणि काल सकाळी समुद्रावर गेले होते ना, तेव्हा येतानाही त्या घराचे आणखी काही फोटो घेतले. रखमा एक शब्दही न बोलता सोनालीकडे नुसती पाहत उभी राहिली होती. मी तुला आता ते फोटो दाखवणार आहे, सोनाली म्हणाली आणि जीन्सच्या खिशातून तिने ते 4 फोटो काढून रखमाच्या समोर धरले. रात्रीतले 3 आणि सकाळचा 1. 5-7 सेकंद थांबून मग रखमाने सोनालीच्या हातातले फोटो घेतले आणि वरांड्याच्या जरा कडेवर येऊन बाहेरच्या प्रकाशात ते फोटो पाहिले. एकदा पाहिले, दोनदा पाहिले आणि मग ते फोटो परत सोनालीकडे देऊ केले. सोनालीने ते फोटो परत घेतले. रखमा काहीतरी बोलेल अशी तिची अपेक्षा होती, पण रखमा गप्पच होती. रखमा, तू गप्प अशी? तुला काही नवल वाटलं नाही का ते फोटो पाहून? नवल कशासाठी वाटेल? अगं, रघुमामा म्हणत होता की फोटोतली ती मुलगी मधुरा आहे. मधुरा, तुझी मुलगी. मथीचा फोटो. सोनाली, मुली अशा असतात, काळ्या डोळ्यात पांढरी बुबुळं असलेल्या, अंगावर चादरीच्या कपड्याचा परकर पोलका घालून. मथी गेली, त्याला आता 40च्या वरती वर्ष होऊन गेली. तिच्या शरीराची माती होऊन गेली असेल. ही काय खरी मती वाटली तुला? अगं, ती सगळी नाटकी सोंग आहेत. त्या घरात कुणाला काय दिसतं, कुणाला आणखीनच काहीतरी दिसतं. म्हणून म्हणत होते ते घर फार फार वाईट आहे. म्हणजे तुला सगळं माहीत आहे तर?
आणि मग रखमा एक विलक्षण वाक्य बोलून गेली. माहीत असणारच, थोरल्या बाईंनाही माहीत होतं. त्यासाठी तर इतकी वर्ष त्या या वाडीवर राहत होत्या. आणि मग जरा वेळ थांबून ती जरा हलक्या आवाजात पुढे म्हणाली, साऱ्या जगाला वाटत होतं म्हातारी घरादाराचं रक्षण करण्यासाठी वाडीवर राहते, चोर चिलाटांपासून घराचं रक्षण करण्यासाठी. पण सोनाली, लोकांना माहीत नव्हतं की थोरल्या बाई लोकांचं त्या घरापासून रक्षण करण्यासाठी वाडीवर राहत होत्या. गोविंदाच्या काकांच्या मृत्यूपासून ते त्या घरात वावरत आहे. सारखं बाहेर पडायची, सुटायची खटपट करीत आहे. त्याला त्या घरात जेरबंद करून ठेवायला हवं ना, ते काम थोरल्या बाई करत होत्या. रखमा प्रत्येक शब्द इतका ठामपणे, इतक्या आत्मविश्वासाने उच्चारित होती की त्यावर चर्चा किंवा शंका अशक्यच होतं. ती सर्व शृंखलाच एकामागून एक घडलेल्या अशा भयानक प्रसंगांची होती. सोनाली, मी तुला यातला एक शब्दही सांगितला नसता, पण थोरल्या बाईंचं रक्त तुझ्यातून वाहतंय. त्याखेरीज तुला ते छपरावर बसलेलं किंवा त्या खोलीच्या कोपऱ्यात बसलेलं दिसलंच नसतं. आतल्या खास वर्तुळातला आपला प्रवेश सोनालीला मुळीच पसंत नव्हता. रखमा, मी नाही हो त्यातली, ती आवेगाने म्हणाली. आपण आहोत की नाही हे ठरवणारे आपण कोण? आपल्या हातात काय आहे? रक्ताची नातीच या गोष्टी ठरवतात. केसांचा रंग, डोळ्यांचा रंग, कातडीचा रंग, शरीराची ठेवण आपण ठरवतो का? 2, 4, 6 अशा मागच्या पिढ्यांतून झालेल्या संकराने ते ठरलेलं असतं. रखमा, तू तर एखाद्या प्रोफेसरसारखीच बोलतेस. दांडेकरांच्या 3 पिढ्या माझ्या डोळ्यांसमोर वाढल्या आहेत. त्यातल्याच काहींना ही जाणीव आहे, काहींना नाही. ही सहज दिसणारी गोष्ट आहे. म्हणजे तुला काही काही दिसलं म्हणायचं. तशी मी तुमच्या रक्ताची नाही, पण दिसलं आणि आता काय नि केव्हा विचारत बसू नकोस. वेळ येऊ नये अशी देवापाशी प्रार्थना आहे, पण वेळ आलीच तर सगळं सांगेन. आता सांगून तुझी झोप कशासाठी उडवायची? पुरे आता. सोनालीकडे नजरही न टाकता रखमा चहाचा कप घेऊन आत गेली. वरांड्यातला दिवा लावलेला नव्हता. अंधार दाटून आला होता. वाडीवर इतर आवाज कधीच नसायचे, केवळ एक सोडला तर. सतत 24 तास गाजणारा सागर. पण त्या पार्श्वनादाची इतकी सवय झाली होती की त्याबद्दल खास विचार केल्याखेरीज तो आवाज ध्यानातच यायचा नाही. धूसर अवकाशात मधून मधून तारे चमकत असायला लागले.
धुसर आकाशात मधून मधून तारे चमचम करायला लागले होते, पण त्यांची सोबत अपुरी वाटत होती. दारात बाबा, आई, मामा, रखमा होते. त्यांचा केवढा आधार वाटत होता, विशेषतः आताच्या रखमाने ऐकवलेल्या विलक्षण हकीकतीनंतर. तिला त्या बंद खोलीत दिसलेलं सरकत बंद होणारे दार हे तर पाचरीचं अगदी निमुळतं टोक होतं आणि आता प्रत्येक घावाबरोबर पाचर जास्त जास्त खोल घुसली होती आणि तिच्या आयुष्याचे दोन भाग झाले होते. एक वाडीला येण्यापूर्वीचा आणि दुसरा वाडीवर आल्यानंतरचा. फिरता रंगमंच, ट्रान्सफर सीन. गोष्टींचा स्वीकार ती करते का नाही याला काही महत्त्व नव्हतं, कारण त्या तिच्या हुकमापलीकडच्या होत्या आणि तिच्या मनात अशी एक शंका येत होती की तिच्या पुढच्या सर्व हालचालीसुद्धा तिच्या मनाने मर्जीने होतीलच याची खात्री नव्हती. परिस्थिती अशी वळण घेते यावर ते अवलंबून असणार होतं. ती आता स्वतंत्र नव्हती. एक जरा विलक्षण घटना प्रवाहात सापडली होती आणि तिच्या वर्तनावर अनेक बाह्य घटकांचा प्रभाव पडणार होता. सोनालीवर तिच्या खोलीत गेली. खिशातले फोटो तिने ड्रेसरवर ठेवले, पांढऱ्या पाठीवर करून ठेवले. आरशासमोर बसताना तिला डोळ्यांसमोर ते चमत्कारिक फोटो यायला नको होते. ती जरा वेळ कॉटवर आडवी झाली, पण लगेच उठून बसली. पण तिला एका जागी स्वस्थ बसवेनाच. खोलीत येरझाऱ्या घालता घालता ती त्या पश्चिमेकडच्या खिडकीपाशी आली. सारी दुपार इकडून ऊन आत यायचं, तेव्हा बहुधा रखमाने सोनाली गेल्यावर ती खिडकी बंद करून ठेवली असावी. आता सोनालीने ती खिडकी उघडली. घरात अंधार होता, पण पश्चिमेच्या दिशेस आकाशात अजून गडद लालसर प्रकाश होता. त्या लाल पार्श्वभूमीवर त्या दुसऱ्या छायाकृती रेखली गेली होती. आता जर तिने खोलीतला दिवा मालवला तर परिस्थिती अगदी 40-50 वर्षापूर्वींसारखी होईल, नाही का? कारण हे घर, ही खोली, समोरचं ते घर, कशातही इतक्या वर्षात काहीही फरक पडला नव्हता. तेव्हापासून त्या घरात तो वावर सुरूच आहे, नाही का? ती आता प्रकाशित खिडकीत उभी होती. बाहेर सर्वत्र काळोख होता. घराकडे पाहणाऱ्याला कितीतरी लांबवरून खिडकीतली तिची आकृती दिसली असती. तसंच त्या दुसऱ्या घरातून कुणी जर त्या आपल्या घराकडे लक्ष दिलं असतं तर?
आता ही कोणाच्या तरी नजरेखाली आपली ही आकृती येत असेल का? सर्व अंगावरून सरसरत गेलेला शहारा तिला जाणवला. पण तिच्या हेही लक्षात आलं, हा काही पोकळ कल्पनाविलास नाही. त्या घरात खरोखरच काहीतरी आहे. ते कुणाला कोणाच्या स्वरूपात दिसेल सांगता येत नाही. गेल्या 2-3 दिवसात तिच्या ध्यानात आलं होतं की इथे त्या दुसऱ्या घराचा विषय कधीही काढला जात नाही. त्या सर्वांच्यात असा काही संकेतच असला पाहिजे. भीतीचीही सवय होते, रखमा म्हणाली होती. एखाद्या सहलीच्या ठिकाणी 4 दिवस मजेत घालवायला आल्यासारखं त्या सगळ्यांचं वागणं होतं, रखमा म्हणत होती. त्यांच्यापासून हे घर वाचवण्यासाठी आजी इथे वर्षानुवर्ष राहिली होती. पण म्हणजे आजी काय करत होती? याचे काही तंत्रमंत्र, विधी, उपासना असलं काही असतं का? तिने पाहिलेल्या हॉरर चित्रपटातले अनेक देखावे तिच्यासमोर आले. ती मंतरलेली वर्तुळं, त्या काळ्या मेणबत्त्या, ती उलटी टांगलेली ख्रिस्ताची प्रतिमा. तिच्या सर्वांगावर अगदी सरसरून काटा आला. आता ती थिएटरमधल्या आरामशीर खुर्चीत बसून पॉपकॉर्नचे बकाने मारत समोरच्या देखाव्याची मजा लुटत नव्हती. आता ती सागर किनाऱ्यावरच्या एका संपूर्ण एकाकी असलेल्या घरात होती. आणि खरं हॉन्टिंगची इथे वर्षानुवर्षांची परंपरा होती. एक सत्य तिच्यासमोर आलं. सिनेमातले प्रसंग वाजवीपेक्षा जास्त भडक, ग्रेटर दॅन लाईफ दाखवलेले असतात प्रभावी करण्यासाठी. पण एका माणसाला भिववण्यासाठी असले भीषण प्रसंग त्यांची काहीही आवश्यकता नसते. साध्या माणसाला एखादा लहानसा धक्का पुरतो. बंद असलेल्या आणि हे माहीत असलेल्या घराला एखादा दरवाजा जरी सावकाश फिरला तरी माणसाचा श्वास छातीत रुकतो. डोळ्यांना अगदी रिकाम्या दिसणाऱ्या खोलीच्या घेतलेल्या फोटोत आरशातून एखाद्या लहान मुलीचं प्रतिबिंब दिसलं तरी रक्त गोठून जातं. अशी काळ्या डोळ्यात पांढरी बुबुळं असलेली मुलगी जी 40 एक वर्षांपूर्वी एकाकी नाहीशी झाली होती. शरीरावर शहाऱ्यांमागून शहारे येत होते.